Karnataka राज्यातलं धर्मस्थळ गाव. गेल्या काही दिवसांपर्यंत या गावाची ओळख मंदिरांचं गाव अशी होती. पण जुलैमध्ये या गावातल्याच मंजुनाथांच्या मंदिरात काम करणाऱ्या एका व्यक्तीनं खळबळजनक आरोप केले आणि धर्मस्थळ संपूर्ण देशात चर्चेत आलं. कारण हे आरोप होते शंभरपेक्षा जास्त महिलांचे आणि मुलींचे मृतदेह पुरल्याचे. या आरोपांची संपूर्ण देशभरात चर्चा होऊ लागली. Karnataka राज्य सरकारवर मोठ्या प्रमाणात आरोप झाले. सरकारवर या प्रकरणाचा तपास करण्याचा दबाव वाढला. त्यामुळं सरकारनं या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एस I T स्थापन करण्याचा निर्णय घेतला आणि या केसचा तपास सुरू झाला. त्यानंतर हे मृतदेह पुरल्याचे आरोप करणाऱ्या माजी सफाई कर्मचाऱ्यानं मुलींचे मृतदेह जिथे पुरले आहेत अशी पंधरा ठिकाणं तपास अधिकाऱ्यांना सांगितली. मग या पंधरा ठिकाणांवर ए एन एफ म्हणजेच अँटी नक्षल फोर्सचे जवान तैनात करण्यात आले. एक एक करत एस I टीकडून या सगळ्या ठिकाणी खोदकाम सुरू झालं. सुरुवातीचे दोन दिवस काही ठिकाणी खोदकाम करूनही मृतदेह किंवा मृतदेहांचे अवशेष सापडत नव्हते. त्यामुळं सफाई कर्मचाऱ्यावरच संशय निर्माण व्हायला सुरुवात झाली होती. अशात एका वकिलानं या खोदकामात एक लाल रंगाचा फाटलेला ब्लाऊज सापडल्याचा दावा केला आणि एकच खळबळ उडाली. त्यात गुरुवारी करण्यात आलेल्या खोदकामात एस I टीच्या अधिकाऱ्यांना एका मानवी सांगाड्याचे अवशेष सापडले आणि या प्रकरणातला मोठा पुरावा हाती लागला. Karnataka च्या धर्मस्थळ प्रकरणात नक्की काय घडतंय? ज्या पंधरा ठिकाणी मृतदेह पुरल्याची माहिती देण्यात आली तिथल्या खोदकामात नक्की काय समोर आलंय? खोदकामात महिलेचा ब्लाऊज सापडल्याचे आरोप करणारा वकील आहे कोण? सगळी स्टोरी जाणून घेऊया त्या व्हिडिओतून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सुरुवातीला Karnataka च्या धर्मस्थळाचं प्रकरण थोडक्यात बघूयात. Karnataka तल्या धर्मस्थळ पोलीस स्टेशनला तीन जुलैला पत्राच्या माध्यमातून एक लेखी तक्रार दाखल करण्यात आली. याच तक्रारीत मंजुनाथ मंदिरात सफाई कर्मचारी म्हणून काम करणाऱ्या व्यक्तीनं धर्मस्थळ भागात शंभरपेक्षा जास्त महिलांचे आणि मुलींचे मृतदेह पुरलेत असं म्हटलं होतं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चौदा या काळात त्याला वरिष्ठांनी बळजबरी मृतदेह पुरायला लावले होते. अत्याचार झालेल्या, खून झालेल्या महिलांचे हे मृतदेह होते असं तक्रारदारानं सांगितलं. या केसमधले गुन्हेगार मंदिर प्रशासनाशी संबंधित होते असे आरोपही करण्यात आले. आता या प्रकरणाची चर्चा फक्त या व्यक्तीनं आरोप केले म्हणून झाली नाही, तर या सफाई कर्मचाऱ्यानं त्याच्या पत्रासोबत काही फोटोही जोडले होते. त्यामुळं या आरोपांना आणखी बळ मिळालं. मृतांचा आकडा शंभरपेक्षा जास्त असल्यानं या प्रकरणाची सगळ्या देशात चर्चा झाली आणि या प्रकरणाची चौकशी करण्याचा दबाव Karnataka राज्य सरकारवर वाढला. Karnataka राज्य महिला आयोगानं मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून या केसची चौकशी करण्यासाठी एस I T स्थापन करण्याची मागणी केली. यानंतर एकोणीस जुलैला Karnataka सरकारनं या प्रकरणाचा तपास करण्यासाठी एस I टीची स्थापना केली. डी जी पी प्रणव मोहंती हे एस I टीचे प्रमुख आहेत. मग त्यांच्या नेतृत्वाखाली एस I टीनं तपासाला सुरुवात केली. सत्तावीस आणि अठ्ठावीस जुलैला मँगलोरच्या मल्लीकट्टेमधल्या आय बी ऑफिसात या केसमध्ये तक्रार देणाऱ्या सफाई कर्मचाऱ्याची चौकशी करण्यात आली. आपली ओळख लपवण्यासाठी काळ्या कलरचा मास्क घालून आपल्या वकिलांसह हा सफाई कर्मचारी आय बीच्या ऑफिसमध्ये दाखल झाला होता.
इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर जितेंद्र कुमार दायमा यांनी त्याचे स्टेटमेंट रेकॉर्ड केले. रविवारी एस I टीचे प्रमुख प्रणव मोहंती सुद्धा चौकशीसाठी मँगलोरमध्ये पोहोचले होते. याच चौकशी दरम्यान या कर्मचाऱ्यानं जिथं या महिलांचे मृतदेह पुरलेत अशा पंधरा ठिकाणांची यादी पोलीस अधिकाऱ्यांना दिली. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार यातली पहिली आठ ठिकाणं ही नेत्रावती नदीच्या काठावर आहेत, तर नऊ ते बारा नंबरची ठिकाणं ही नदीजवळच्या हायवेजवळ आहेत. तेरावं ठिकाण हे नेत्रावती आजुकुरीला जोडणाऱ्या रस्त्यावर आहे, तर शेवटची चौदा आणि पंधरा नंबरची ठिकाणं कन्याडी परिसरात आहेत. सफाई कर्मचाऱ्याकडून मृतदेह पुरलेल्या पंधरा ठिकाणांची यादी मिळाल्यावर सोमवारी या सफाई कर्मचाऱ्यानं ही सगळी ठिकाणं एस I टीला दाखवली. मग या पंधरा ठिकाणांवर अँटी नक्षल फोर्सचे जवान तैनात करण्यात आले होते. मंगळवारी एस I टीनं एक एक करत या ठिकाणी जात खोदकाम करायला सुरुवात केली. मंगळवारी सकाळी पहिल्या ठिकाणावर एस I टीचे अधिकारी, फॉरेन्सिक एक्सपर्ट्स आणि पुत्तूरचे आयुक्त यांच्या उपस्थितीत खोदकामाला सुरुवात झाली. सुरुवातीला काही मजूर आणि मग नंतर काही जे सी बी सारख्या अर्थ मुव्हर्सच्या मदतीनं हे खोदकाम करण्यात आलं. पण जोराच्या पावसामुळं खोदकामात मोठा अडथळा येत होता. मंगळवार संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हे खोदकाम सुरू होतं. साधारण आठ फूट खोल आणि पंधरा फूट रुंद खड्डा इथं खोदण्यात आला, पण यात कोणतेही मानवी अवशेष सापडले नाहीत. त्यामुळे संध्याकाळी हे खोदकाम थांबवण्यात आलं. मग बुधवारी सकाळी एस I टीकडून दुसऱ्या ठिकाणी खोदकामाला सुरुवात झाली. एस I टीमधल्या एका अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार दुसरं ठिकाण नेत्रावती घाटातल्या जंगलात आहे, त्यामुळे तिथं खोदकाम करण्यासाठी कोणत्याही मशिनरीचा वापर करता आला नाही. मजुरांच्या मदतीनंच या ठिकाणी खोदकामाला सुरुवात झाली. अशाच पद्धतीनं बुधवारी संध्याकाळपर्यंत टीम्सकडून तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या ठिकाणीही खोदकाम करण्यात आलं. पण बुधवारी रात्रीपर्यंत या पाचही ठिकाणी झालेल्या खोदकामात कोणतेही मानवी अवशेष आढळून आले नाहीत. त्यामुळं या सफाई कर्मचाऱ्याच्या आरोपांवरच संशय व्यक्त व्हायला सुरुवात झाली. सफाई कर्मचाऱ्याला पहिल्या ठिकाणी मृतदेह पुरल्याची नेमकी जागा सांगता येत नव्हती. नेमकी जागा सांगण्याऐवजी तो मोठं ठिकाण सांगत होता. तरी आम्ही सगळ्या ठिकाणी खोदकाम केलं पण आम्हाला काहीही सापडलं नाही असं एस I T अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं. एकीकडे बुधवारी एस I टीकडून ह्या जागांवर खोदकाम सुरू होतं, तर दुसऱ्या बाजूला या प्रकरणात एक खळबळजनक दावा करण्यात आला. दोन हजार तीन मध्ये धर्मस्थळ इथं अनन्या भट नावाची एक मेडिकलची विद्यार्थिनी बेपत्ता झाली होती. त्यानंतर अनन्याची आई सुजाता भट यांनी आपली मुलगी हरवल्याची तक्रार दाखल करत त्याविरोधात कोर्टात धाव घेतली. सुजाता यांची केस लढवणारे ॲडव्होकेट एन मंजुनाथ यांनी बुधवारी या केसमध्ये दोन प्रेस रिलीज काढत धक्कादायक दावे केले. पहिल्या प्रेस रिलीजमध्ये त्यांनी म्हटलं की खात्रीदायक सूत्रांच्या माहितीनुसार पहिल्या ठिकाणावर करण्यात आलेल्या खोदकामात अडीच फुटांवर एक फाटलेला लाल ब्लाऊज, पॅन कार्ड आणि एक एटीएम कार्ड सापडले.
एक एटीएम कार्ड हे पुरुषाचं आहे, तर दुसरं एटीएम कार्ड हे लक्ष्मी नावाच्या एका महिलेचं असल्याचं सांगण्यात आलं. एस आय टीच्या कामात होणारी प्रगती कौतुकास्पद असल्याचंही या प्रेस रिलीजमध्ये सांगण्यात आलं होतं. ॲडव्होकेट एन मंजुनाथ यांनी काढलेल्या दुसऱ्या प्रेस रिलीजमध्ये कोणत्या ठिकाणांवर किती मृतदेह पुरण्यात आले याची डिटेल माहिती देण्यात आली होती. या रिलीजनुसार पहिल्या ठिकाणी दोन मृतदेह, दुसऱ्या ठिकाणी दोन, तिसऱ्या ठिकाणी दोन, चौथ्या आणि पाचव्या ठिकाणी प्रत्येकी सहा, सहा, सात आणि आठव्या ठिकाणी प्रत्येकी आठ, तर नवव्या ठिकाणी सहा ते सात मृतदेह, दहाव्या ठिकाणी तीन, अकराव्या ठिकाणी नऊ, बाराव्या ठिकाणी चार ते पाच आणि तेराव्या ठिकाणी यापेक्षा सगळ्यात जास्त मृतदेह असल्याची माहिती या प्रेस रिलीजमध्ये देण्यात आली होती. वकील मंजुनाथ यांनी जारी केलेल्या या प्रेस रिलीजनंतर एकच खळबळ उडाली. पण या प्रकरणाची चौकशी करणाऱ्या एस आय टीच्या काही सूत्रांनी मात्र मंजुनाथ यांनी केलेले सगळे दावे फेटाळले. त्यामुळं धर्मस्थळच्या केसमध्ये नक्की काय सुरू आहे, एस आय टीकडून याबाबत माहिती दडवून ठेवण्यात येते का, असेही प्रश्न निर्माण झाले. ए टी एम आणि पॅन कार्ड संबंधित दावे सुरुवातीला एस आय टीच्या सूत्रांनी फेटाळले असले तरी याबाबतची माहिती नंतर काही माध्यमांकडून देण्यात आली. माध्यमांमधल्या बातम्यांनुसार पहिल्या ठिकाणी खोदकामात जे पॅन कार्ड सापडलं ते एका पुरुषाचं होतं. पॅन नंबरवरून ह्या व्यक्तीची माहिती तपास अधिकाऱ्यांनी ट्रॅक केली. या व्यक्तीचं नाव सुरेश असून तो बँगलोर ग्रामीण जिल्ह्यातल्या नेलमंगला तालुक्यातला रहिवासी आहे. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये या व्यक्तीचा कावीळीमुळे मृत्यू झाला. तपास अधिकाऱ्यांनी या व्यक्तीच्या घरी जात भेटही दिली. मृत्यूच्या आधी सुरेशनं धर्मस्थळला भेट दिली होती, तेव्हा त्याचं पॅन कार्ड हरवलं असावं असा संशय तपास अधिकाऱ्यांना आहे. तर ज्या दुसऱ्या महिलेचं डेबिट कार्ड सापडलं होतं त्याबाबत बँकेकडून इतर डिटेल्स येणं बाकी आहे अशी माहिती एस आय टीच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. मंगळवार आणि बुधवार दोन्ही दिवस पहिल्या पाच ठिकाणांवर खोदकाम केल्यावर एस आय टीच्या हाती काहीच लागलं नव्हतं. गुरुवारी सकाळी पुन्हा सहाव्या ठिकाणी खोदकाम सुरू करण्यात आलं. यावेळी एस आय टीचे अधिकारी एस पी जितेंद्र कुमार दायमा आणि पुत्तूरचे सहाय्यक आयुक्त स्टेला वर्गीस हे उपस्थित होते. तिसऱ्या दिवशी या खोदकामात अधिकाऱ्यांच्या हाती एक मोठा पुरावा लागला. नेत्रावती नदीच्या घाटाजवळील जंगलात सहाव्या ठिकाणी खोदकाम करताना एका मानवी सांगाड्याचे अवशेष सापडले. सहाव्या ठिकाणी चार फूट खोल खोदकाम केल्यावर हे अवशेष मिळाले. यामध्ये जवळपास पंधरा हाडांचा समावेश आहे. यापैकी काही हाडं तुटलेली असल्याची माहिती माध्यमांनी दिली आहे. ही मानवी हाडं पुरुषाची असल्याचं सांगण्यात येत आहे. या मानवी सांगाड्याचे अवशेष सापडले तेव्हा forensic expert doctor Jagdish Rao आणि डॉक्टर रश्मी दोघेही घटनास्थळी उपस्थित होते. तपास अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या सांगाड्याचं आता डिटेल फॉरेन्सिक अनालिसिस करण्यात येणार आहे, ज्यातून या व्यक्तीचं वय, त्याला कधी पुरण्यात आलं असावं आणि इतर माहिती समोर येऊ शकते. सहाव्या ठिकाणाहून मानवी सांगाड्याचे अवशेष मिळाल्यानंतर सफाई कर्मचाऱ्यानं सांगितलेल्या पंधरा ठिकाणांवर मोठ्या प्रमाणात सुरक्षा वाढवण्यात आली आहे. पुराव्यांसोबत कोणीही छेडछाड करू नये याची विशेष काळजी घेतली जाते. गुरुवारी सहाव्या ठिकाणी सापडलेले सांगाड्याचे अवशेष धर्मस्थळ केसमध्ये मिळालेला पहिला पुरावा आहे. त्यामुळं मंदिरातल्या माजी सफाई कर्मचाऱ्यानं केलेल्या आरोपांना आणखीच बळ मिळालंय.
आता या सांगाड्याच्या अवशेषाबाबत या केसमध्ये कोणती नवीन माहिती समोर येणार आणि उरलेल्या ठिकाणच्या खोदकामात एस I टीच्या हाती काय लागणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.